नमस्कार मित्रांनो मित्रांनो असं आपण अ, कदमवाडीचं मैदान, हिंद केसरीचं मैदानामध्ये आपण आलो आहे. तर मित्रांनो, एक प्रॉब्लेम म्हणजे एक संकट असते एक, अ, असं नशिबाला कुणालाच यावं नाही. मित्रांनो, आपल्या बघू शकता बैलाचे एवढे फॅन कदमवाडीसनं आले आहेत मित्रांनो, आणि बैलांचं बैलाचं अचानक पोट फुगलंय मित्रांनो. खरंच आज दुःखाची गोष्ट म्हणजे आज अ, एवढं बेकार वाटतं की आज मैदानात आलाय आणि बैल काही अडचणीमुळे बैल आज पळणार नाही आपला इथं कदमवाडीच्या मैदानात. बघूया आज आपले त्यांचे फॅन आहेत, काय म्हणतात बघूया, कशामुळे काय झाले बघूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय झालं इथं?
काय वैरणच खायना झाला, इथं आल्यापासूनच झालंय त्याला.
मग सकाळी किती वाजता निघाला होता?
सकाळी सहा वाजता.
अं, काय भरताना बैल काय अडचण काय?
नाही नाही, तसली काय नाही.
कुणावर पायरा होता याचा?
ठीक आहे, आपलाच आहे.
म्हणजे घरचीच गाडी पळणार होते का?
घरची गाडी हो.
मित्रांनो, घरची गाडी पळणार होते, पण अं, काही अडचणीमुळे बैल साथ देणं झालंय. पण काही त्याच्यात बघू शकता मित्रांनो, आज बैल आपला किती उशीर खाली बसला होता ना, आता क्षणामुळे पोट फुगले त्याचं, काही वैरण खाणं झालंय. देवाकडे एकच प्रार्थना करतो की ह्या बैलाला लवकर लवकर बरा करून देईल आणि पुन्हा ह्या जल्लोषमध्ये ह्यांची गाडी पळली पाहिजे. अं, आत्ता किती वाजता मैदानात पोहोचला होता?
तर साडेसात पावणे आठला.
तेव्हा काय अडचण बैला डायरेक्ट म्हणजे आता किती दिवस झाला बैला प्रॉब्लेम यायला लागला?
नाही.
किती उशीर झाला?
तर एक दोन तास झालं.
दोन तास झाला का?
हो.
म्हणजे जागेवर बसला होता का?
हो.
काय मग त्याला काय त्याचा काय पर्याय केला तुम्ही?
काय गोळी, डॉक्टरांनी फोन केला, त्यांनी सांगितलं गोळी पाजा, औषधची बाटली दिली, ती पाजायली आता.
हां. म्हणजे आत्ता तुमचं नियोजन आहे, आता डायरेक्ट तुम्ही बैल घरी भरून जाणार जाणार.
हो, घरी जाणार. हो.
मित्रांनो, खरंच आज एवढं ह्या मुलांच्याकडे बघून आज आपले जे फॅन बसलेत बैलांचं, कसं वाटतं तुम्हाला मैदानात माघार जायचं म्हणलं तरी काय?
काय एवढे करून सगळे इथं मैदानात येऊन इथनं मागं जाण्यापेक्षा हे असं घरी झालेलं तरी ह्याही चांगलं.
मित्रांनो, आज बैलांना लवकरच सांगितलं त्यासनी आज मला माझी तब्येत ठीक नाही आहे आणि बैलची प्रार्थना करतो की लवकरात लवकर आपला बैल बरा व्हावा. एक गरीब म्हणजे कसं आहे, गरिबांच्याच वाईटीला सगळं येतं, असं कुठल्याच गरिबाच्या दावणीला नाही यावं. कसं आज ते कुठल्या आज घरातनं हौशी निघली होती, आज आपण त्यांना आज फक्त त्यांना वाटतं की आज बैल आपला पळला पाहिजे, आज हिंद केसरीमध्ये कदमवाडीच्या मैदानात आपला बैल पळला पाहिजे. पण आज काही अडचणी झाला, बैल साथ देणं झालाय. पण असू दे मित्रांनो, नेक्स्ट टाइम भावांनो एक दुवाची कृपा मी माझ्याकडून प्रार्थना करतो की बैल पुढल्या वेळी तुम्ही जेव्हा पळवचीला शंभर टक्के तुमचा बैल गुलालात राहावं हीच प्रार्थना करतो. धन्यवाद.